आजच्या या सोनाळगावच्या बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेले आपले एक भाजपचे ज्येष्ठ डॉक्टर RD तम्मनगौडा रवी पाटील, आपल्या बँकेचे संचालक जमदाडे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनील भैया, चंद्रकांत गुड्डगी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे डॉक्टर हिट्टी होवाळे, हनुमंतराव गडदे, उपस्थित असलेले आमचे राजू पुजारी आणि सर्व गावातली वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, उद्याच्या 7 तारखेला मतदान आहे. विरोधी बाजूला उभारलेल्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगायचं झालं तर मागच्या वेळेला ह्यातले अपक्ष उमेदवार विशाल पाटील होते. त्यांनी काँग्रेसकडे तिकीट मागितलं, काँग्रेसनं तिकीट दिलं नाही, कारण दिवसेंदिवस त्यांच्या घरामध्ये 35-40 वर्ष खासदारकी होती आणि दिवसेंदिवस त्यांना मतं कमी होत गेली, म्हणून ती सीट शिवसेनेला गेली आणि शिवसेनेचे उमेदवार पैलवान चंद्रहार पाटील उभा राहिले. आता त्या विशाल पाटलांना असं वाटतंय की जिल्ह्यातली जनता जी जन्माला आलेली आहे ती वसंतदादांच्या वारसांना मतदान करण्यासाठी जन्माला आलेली आहे, अशी भूमिका घेऊन ते आज लोकांच्या समोर पुन्हा आलेले आहेत. 2019 साली ते उभा राहिले होते, त्यावेळी राजू शेट्टींचा जो पक्ष होता स्वाभिमानी शेतकरी संघटना, याच्यातनं ते उभा राहिले. 3.25 लाखाच्या वर त्यांना मतं मिळाली होती आणि आज 5 वर्षानंतर ते पुन्हा इलेक्शनला उभारल्यानंतर आपल्याकडे आलेले आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, आपल्यावर एवढे प्रसंग आले, दुष्काळाचं सावट आलं, अवकाळी पाऊस आला, मधल्या काळात कोरोना आला, या बिचारानं कुठल्या गावात जाऊन कुणाची चौकशी केली का, कधी कुणाला भेटले का, हा विचार आज आपल्याला खऱ्या अर्थानं करण्याची गरज आहे. त्यांच्या साथीला राजकारणाची काही सौदेबाजी झाली आणि काही आपल्याबरोबर असलेली माणसं तिकडे गेलेली आहेत. तुम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला. विजयने या ठिकाणी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितलं की आम्ही काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी उभा राहणारी माणसं आहोत. या सगळ्या भूमिका घेणारे तुम्ही प्रामाणिक खऱ्या अर्थानं मतदार राजा आहे. कुणाच्या आमिषाला बळी न पडता राजकारणात ह्याला विरोध करायचा आहे म्हणून विरोधासाठी विरोध ही भूमिका तुम्ही अजिबात ठेवली नाही. मगाशी मी ग्रामपंचायतीमध्ये गेलो होतो, तिथं दुसरी बाजू आहे, तेही उद्या निर्णय करतायत. 80-90% या गावातलं तुम्ही मतदान द्याल.
डेप्युटी, आपल्याला या सगळ्या गोष्टींचं भान ठेवून देशाची निवडणूक आहे, गट तट पक्ष पार्टी जात धर्म पंथ याच्या पलीकडे जाऊन आपल्याला देशाचा विचार करायचा आहे. देश हा मोदी साहेबांच्या हातात सुरक्षित आहे. मोदी साहेबांनी या देशाची प्रगती केलेली आहे. तुम्हाला दोन गोष्टी मी या निमित्तानं सांगतो, तुमच्या लक्षात येईल की आपल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांचं किती मोठं जगावर प्रभुत्व निर्माण व्हायला लागलंय हे या निमित्तानं तुम्ही बघाल. या रशिया आणि युक्रेन युद्धाच्या वेळेला आपल्या देशातली मुलं डॉक्टरकीसाठी बरीच तिकडे शिकायला जातात. त्या विद्यार्थ्यांना त्या युद्धाच्या वेळेला आपल्या मायदेशी यायचं होतं. भारत सरकारनं ती व्यवस्था केली. मोदी साहेबांनी युक्रेनच्या राष्ट्राध्यक्षांना आणि रशियाच्या राष्ट्राध्यक्षांना सांगितलं, आमची माणसं बाहेर पडोपर्यंत दोन्ही देशांचं युद्ध थांबलं पाहिजे. आणि ते युद्ध थांबून तास दीड तास आपली माणसं हातात भारताचा तिरंगा ध्वज घेऊन ज्यावेळी एअरपोर्टवरनं विमानात बसून बाहेर आली तो देश सोडून, त्यावेळी पुन्हा युद्ध सुरू झालं. अहो, काही माणसं आपण शेजारी तिराईत सावकारकी करायला जातो सावकार, ती माणसं आपलं ऐकत नाहीत. ह्यांनी दोन देशांनी युद्ध थांबवून मोदी साहेबांचा तो आदेश ऐकला. मला या निमित्तानं सांगायचं आहे, शेजारी आपल्या पाकिस्तान आहे, चायना आहे, बांगलादेश आहेत. मध्ये चायनाची काही कुरबुर आपल्या सैनिकांची त्यांच्या सैनिकांची झाली. त्याच्यामध्ये सुद्धा चायना हे एक मोठं राष्ट्र आहे, मोठा देश आहे, त्यांची आर्मी मिलिटरी फार मोठी आहे. साऱ्या जगाला संकट पडलं की जर भारताचं आणि चायनाचं युद्ध सुरू झालं तर फार मोठं नुकसान होईल. पण ते सुद्धा चायनासारखं राष्ट्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी थांबलं मोदी साहेबांनी सांगितल्यावर, आणि भारत आणि चायनाचं ते युद्ध होता होता थांबलं गेलं. म्हणजे इतका मोदी साहेबांचा प्रभाव आहे. त्यांचा एक सैनिक म्हणून या ठिकाणी उभा आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये काय करतो ही सगळी तुम्ही मंडळी बघता. 30-35 वर्षापूर्वीची ही योजना प्रधानमंत्री मोदी साहेबांच्याकडनं पैसे आणले, 2100 कोटी रुपये आणून हे काम पूर्ण केलं. या कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्षपद मला राज्याचे मुख्यमंत्री त्यावेळी देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलं. केंद्रातनं पैसे आणले, राज्यातनं पैसे आणले, हे काम पूर्ण केलं. आज या ठिकाणी माडग्याळवरून पाणी जात असताना दोन नाल्यामध्ये 70-75 टँकर सुरू आहेत, दिवसाला 3-3 खेपा करतायत.
ते पाणी दोड नाल्यात पोचू द्या. पाणी सुरू झालेलं आहे सकाळी, त्याला डिस्चार्ज म्हणजे पाण्याला फ्लो चांगला आहे, वाहतं मोठं पाणी आहे. एकदा तिथं टेकू द्या गा. त्या टँकर दोड नाल्यामधनं जवळजवळ 225 ते 250 खेपा रोज करताय. प्यायला पाणी मिळेना, जनावरांचा हाल आहे. मागच्या वेळी दुष्काळ असा पडलेला, कोयनेमध्ये पाणी कमी आहे. आपल्या सुखदुःखात न येता आज आपल्याला भुलभुलैया करायला माणसं येतात. तुम्ही ठरवलं पाहिजे.